नायर डेव्हलपर्स घेऊन येत आहे शिंदेगाव येथे 70 शॉप व 40 फ्लॅटची भव्य अशी वास्तू. श्री प्रभा कोमल कॉम्प्लेक्स, नाशिक रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून फक्त 6 किलोमीटर अंतरावर. हवेशीर ठिकाण, उत्कृष्ट दर्जेदार काम. राजू नायर डेव्हलपर्स, एकदा अवश्य भेट द्या. नायर डेव्हलपर्स, www.nayardevelopers.com. Raju Nair, mobile number 9175757555.
Police आयुक्त नाशिक शहर यांनी नाशिक पोलीस आयुक्तालयात अवैध धंद्यांवर जुगार, बॅटिंग खेळणाऱ्या व खेळवणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याचे आदेश केले होते. गंगापूर पोलीस स्टेशन हद्दीत कृषीनगर परिसरातील जॉगिंग ट्रॅकसमोर आयपीएल क्रिकेट मॅच संबंधित बेटिंग सुरू असल्याची गुप्त बातमीदारामार्फत बातमी विशेष पथकातील पोलीस नाईक दत्तात्रय चकोर यांना मिळाली होती. त्या अनुषंगाने विशेष पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी 3 मार्च रोजी, 3 एप्रिल रोजी 8:30 वाजेच्या सुमारास कृषीनगर परिसरातील जॉगिंग ट्रॅकसमोरील रोडवर जानकी हाईट्स बिल्डिंग शेजारी रोडवर गाडी क्रमांक MH 15 JH 3068 मध्ये बसलेला इसम महेंद्र अशोक वैष्णव, वयवर्षे 34, राहणार लामखेडेमळा, नाशिक, हा सध्या चालू असलेल्या दिल्ली या क्रिकेट सामन्याचे त्याच्याजवळील मोबाईल फोनवर थेट प्रक्षेपण पाहून या खेळावर पैजा लावून ऑनलाईन जुगार खेळवत असताना मिळून आला. नमूद इसमास मोबाईल फोन, रोख रक्कम व चारचाकी गाडी असा एकूण 16,50,000 रुपयांच्या मुद्देमालासह ताब्यात घेऊन पुढील कारवाई कामी गंगापूर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक, प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे, डॉक्टर सीताराम कोल्हे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, नाशिक शहर यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथकातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयराम पायगुडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत नागरे, पोलीस उपनिरीक्षक मुक्तेश्वर लाड, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक दिलीप सगळे, दिलीप भोई, पोलीस नाईक दत्तात्रय चक्कर, योगेश चव्हाण, भूषण सोनवणे, पोलीस अंमलदार चारुदत्त निकम, अनिरुद्ध येवले, योगेश सानप, भगवान जाधव, सुनील कोल्हे, गणेश वडजे यांनी केले आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.